नमस्कार मंडळी, सगळे मजेतच असाल. मी सुद्धा मजेत आहे. तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, Malti daily Vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी गाई म्हशींची पूजा असते, म्हणजेच की पाडवा आहे आज. आणि आजच्या दिवशी आम्ही गाई म्हशींना पूजतो, त्यांना पुरणाचा नैवेद्य लावतो. तर इथे बघा आता एक ताई आलेल्या आहे शेजारच्या, त्यांना शेण हवं होतं, तर त्या घेऊन गेलेल्या आहे आता. आणि इथे बघा आता सकाळचं दुधाचं सगळं आवरून झालेलं आहे, यांचं दूध वगैरे काढणं झालेलं आहे. आणि आता इथे यांनी मस्त म्हशींच्या शिंगाला कलर करत आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही, त्यांना छान असं सजवलं जातं आजच्या दिवशी, म्हणजे त्यांचाच दिवस असतो आजचा. तर इथे बघा गोपालदादासुद्धा लावत आहेत कलर आणि अहोसुद्धा लावत आहेत. दोघं मिळून यांनी पटपट यांचं आवरून घेतलेलं आहे आणि पूजासुद्धा लवकरच असते. तर मी बघायलाच आली की यांचं कुठपर्यंत आलेलं आहे, म्हणजे मला नैवेद्य बनवायला बरं पडेल म्हणून मग मी आता खाली आलेली आहे. आणि बऱ्यापैकी माझी वरतीसुद्धा कामे आवरून झालेली आहेत. तर चला म्हटलं खाली बघून येते. तर आता झालेलं आहे माझं, यांचं पण आवरून झालेलं आहे. तर इथे आजचा दिवस खूप महत्त्वाचा असतो, म्हणजे वर्षातून एकदा यांचं सगळ्यांचं मस्त असं कौतुक केल्यासारखं, यांचं जे म्हणजे प्रत्येकाचं कसं बड्डेच्या दिवशीचं कौतुक असतं, तसंच यांचं दिवाळीच्या दुसऱ्या दिवशीचं ना वेगळंच काहीतरी असतं की बाबा यांच्यासाठी मस्त नैवेद्य बनवा. आणि हे सुद्धा म्हशीसाठीच आणलेलं आहे आणि दरवर्षी आणतात अहो. आणि छान त्यांना हे लावून सजवल्या जातं आणि वेगवेगळ्या प्रकारचे कलरफुल येतात. आणि यांनी अहोंनी अशाच कलरचे आणले आणि यांच्यासाठी जे फुलांचे हार वगैरे पण बनवतात. ते इथे माझं बाळ मस्त, माझं वासरू बघा खूप मोठा हार त्यांनी बनवलेला आहे आणि यांनी ही जिम्मेदारी घेतली. बघू शकता प्रत्येकाने छोट्या छोट्या हातांची सुद्धा खूप जास्त मदत झाली ना, तर खरंच इतकं छान वाटतं. जेव्हा माझे मुलं लहान होते तेव्हा एकटी म्हणजे एकटीलाच सगळं काम करावं लागत होतं. चला आता मी सुद्धा पटपट अशी रेडी झालेली आहे आणि कशी वाटत आहे ते नक्की कमेंट करून सांगा. सिम्पलशी साडी वेअर केलेली आहे आणि थोडीशी रेडी झालेली आहे. आणि इथे मी वेणी वगैरे काहीच घातलेली नाही आहे, तसंच जुडा घालून घेतलेला आहे. त्यानंतर पटपट देवाजवळ दिवा लावून घेतला, पूजा करून घेतली, देवाच्या पाया पडून घेतल्या आणि लगेच मला हे सगळं झाल्यानंतर स्वयंपाकाला लागायचं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं जे काम होतं ते पार पाडायचं होतं. तर त्यानंतर म्हशींना मग बाहेर सोडावं लागतं, म्हणून मग त्यांचं पण पटकन आवरून घ्यावं लागत असतं. तर सासू वगैरे पण आल्या होत्या माझी पुतणे दोघे पण आलेले होते. तर इथे आता मी माझी पूजा वगैरे करून घेतली आणि सकाळीच मी तिथे मस्त असे झेंडूचे फुलं वगैरे लावून मस्त सजून घेतलेलं होतं. तर नंतर मग पटकन नैवेद्य बनवायला घेतलं आणि पुरण मी सकाळीच बनवून घेतलेलं होतं, त्यामुळे तितकं काही मला रेडीच करून ठेवलेलं होतं, म्हणून पटपट अशी नैवेद्य बनवायला घेतली. आणि आता जेवढ्या गाई म्हशी असतात तर तेवढे आम्ही नैवेद्य बनवतो आणि प्रत्येकाला मग एक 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 नैवेद्य असं देतो. तर पुरणाचाच असतो हा आणि थोडासा त्याच्यामध्ये भात असतो आणि भाजी सिम्पलसी अशी. तर इथे बघा आता पुरण रेडी करून घेतलेलं आहे. आणि आधी म्हणजे माझ्या लग्नाच्या वेळेस 35 ते म्हणजे 35च्या वरच होते पूर्ण गाई म्हशी, तर इतके सारे नैवेद्य मी बनवायची, पण आता त्यापेक्षा थोडे कमी आहे, म्हणून आता थोडे कमी म्हणजे बहुतेक मी 17 किंवा 15 असे बनवलेले आहेत. आणि छोटे छोटे जे आहेत ते काही तेवढे खात नाहीत, म्हणून मग त्यांच्यासाठी नाही बनवले. इथे आता त्यांचे सगळ्यांचं गाई म्हशींना हार वगैरे लावणं चालू होतं. मी सुद्धा खाल्लेली आहे, सगळे नैवेद्य वगैरे खाली घेऊन आलेली आहे. आणि आता इथे मी ही जी काठी दिसत आहे तुम्हाला, तर ही काठी लक्ष्मी म्हणूनच या काठीची पूजा मी करते दरवर्षी. बघू शकता त्या काठीला सुद्धा कलर लावलेला आहे. तर आता त्या काठीचे गोपालदादा नेहमी ते काठी यूज करतात गाई म्हशींसाठी. आणि तिथे आता त्यांना मी हळदी कुंकू लावून घेतलेला आहे आणि इथे आमच्या गोठ्याला सुद्धा हळदी कुंकू लावून घेतली आहे. आणि इथे ही सुद्धा माझी पूजा आता ऑलरेडी झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ म्हणजे स्पेशल आहे थोडासा. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला खरंच विसरत जाऊ नका. त्यानंतर अहोंना आणि मुलांना सगळ्यांना टिक्का लावून घेतला. आणि आजचं इतकं मोठं सरप्राईज म्हणजे आज अहोंचा बड्डेसुद्धा होता. तर तो व्लॉग मी स्पेशली तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आम्ही बड्डे कसा काय सेलिब्रेट केलेला आहे. तर नक्कीच तो उद्याच्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करते मी. तर इथे माझ्या सासूंचे चालू होतं पूजा करणं, त्यांनीसुद्धा गायींची पूजा करून घेतली, नैवेद्य वगैरे लावून घेतला. आणि त्यानंतर मग मी सुद्धा काही म्हशींना काही गायींना नैवेद्य लावून घेते आहे इथे. तर आधी आधी स्टार्टिंगला ना खरंच खूप भीती वाटत होती, असं वाटत होतं की मारतील की काय, पण आता असं लग्नाला 15 वर्ष झालेले आहेत, आता बऱ्यापैकी सवय झालेली आहे, त्यामुळे इतकी काही भीती वाटत नाही. तर इथे मी आता गाय बघू शकता किती छान वाटत आहे गाय, तिला हार वगैरे पण लावलेला आणि नैवेद्य पण दिला. आणि ही आमची सखूबाई काही नैवेद्य खायला तयारच नव्हती आणि मलाही घाबरून देत होती, तरी तिला कसं बसं करून मनवलं आणि खायला सांगितलं तरी ती खायला तयारच नव्हती. शेवटी तिने फायनली सांडवल्यानंतर खाल्लं. त्यानंतर म्हशींना वगैरे पण जारून घेतल्या, पाया पडून घेतल्या, कारण आता यांच्याच मुळे आपण आपला व्यवसाय किती चांगला चालतो, त्यामुळे आपल्यासाठी ह्या देवापेक्षा कमी नाहीच आहेत. तर बघू शकता तुम्ही आता ऑलमोस्ट सगळी पूजा आवरून झालेली आहे आणि आमचे फक्त आता जेवण बाकी होते, स्वयंपाक वगैरे सगळा रेडी होता. तर अहोंनी पण काही गाई म्हशींना चारून घेतले आणि त्यानंतर मग गाई म्हशींना मग आता अशा वेळेस बाहेर सोडल्या जातं, म्हणजे चारा वगैरे खायला ते बाहेर जातात. तर असंच आहे आमचा गोठा आणि कसा वाटला ते नक्कीच सांगा कमेंट करून. इथे काकूसुद्धा आल्या होत्या भांडेवाल्या, म्हणजे दुधाच्या कॅनी जे असतात त्या काकू घासतात. इथे मुलांचं खेळणं चालू होतं. आता पूजा वगैरे सगळं झालेलं होतं आणि आम्ही आता जेवणासाठी वर जाणार होतो. त्यानंतर मग आमच्या घरचे जे दादा आहेत, इथेच गोठ्यात काम करतात, त्यांच्यासाठी पण दरवर्षी ड्रेस असतो. भांडेवाल्या काकूसाठी सुद्धा साडी असते, तर काकूसाठी ही साडी घ्यायचीच आहे. तर दादांसाठी कपडे, नारळ, दुपट्टा सगळं घेतलेलं, तर तेच त्यांना टिक्का लावला आणि दादांना ते देऊन दिलं. आणि आमचे गोपालदादा भरपूर कामं करतात आणि गोठा एकदम स्वच्छ ठेवतात आणि दक्षिणा म्हणून 100 रुपये दिले आणि गोपालदादाच्या चेहऱ्यावरती खरंच खूप मस्त स्माईल आली. चला तर मग असंच होतं आज.